कोल्ह्याला द्राक्ष आंबट. एकदा एक भुकेला कोल्हा जंगलातून चालला होता. तो दिवसभर काही खाल्लं नव्हतं. अचानक त्याला एका झाडावर मोठमोठी जांभळी, रसदार द्राक्ष लटकलेली दिसली. कोल्ह्याच्या तोंडाला पाणी सुटलं. तो म्हणाला, “अरे वा! ही द्राक्ष तर खूप गोड असतील! चला, खाऊया!” तो उडी मारून द्राक्ष तोडायचा प्रयत्न करू लागला. एकदा उडी मारली, नाही मिळाली. दुसऱ्यांदा अजून उंच उडी मारली, तरी नाही. तिसऱ्यांदा पाय दुखले, पण द्राक्ष खूप उंच होती. थकून कोल्हा खाली बसला आणि रागाने म्हणाला, “हंफ! ही द्राक्ष तर आंबटच आहेत! मला नकोच ती!” आणि तो तिथून निघून गेला. शिकवण: जे मिळत नाही त्याची निंदा करणे योग्य नाही.